आणखी एक महत्त्वाची बातमी, महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला मोठा धक्का मिळतोय. Congress नेते संग्राम थोपटे काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार असल्याचं समजतंय. लवकरच संग्राम थोपटे भाजपात प्रवेश करणार अशी सूत्रांची माहिती आहे. कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या पुढाकारानं संग्राम थोपटे हे भाजपात प्रवेश करतायत अशी खात्रीलायक सूत्रांची माहिती जय महाराष्ट्राला मिळाली आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आत्ता आपल्यासोबत आहेत दूरध्वनीवरून. मनोज, या सगळ्या संदर्भात अधिक काय माहिती मिळते?
नक्कीच आपण बघितलं महाराष्ट्रात काँग्रेसला मोठा धक्का बसलेला आहे. आपण बघितलं Congress नेते संग्राम थोपटे हे आता काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार आहेत आणि आपण बघितलं यामध्ये भाजपकडनं कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी ही मोठी खेळी खेळलेली आहे आणि आपण बघितलं मागील 2-3 दिवसापासून मोठमोठे इनकमिंग हे भाजपमध्ये होत आहेत आणि त्यामध्ये आता मोठा धक्का हा काँग्रेसला देखील रवींद्र चव्हाणांकडून बसलेला आहे.
जी
रवींद्र चव्हाणांकडून ही मोठी खेळी खेळली गेलेली आहे.
जी
संग्राम थोपटे आता भाजपमध्ये प्रवेश करणार, लवकरच आपण बघितलं तर संग्राम थोपटे हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत आणि आपण बघितलं संग्राम थोपटे पाठोपाठ काँग्रेसचे आणखी काही बडे नेते देखील भाजपच्या संपर्कात आहे आणि ते देखील लवकरात लवकर भाजपमध्ये प्रवेश करतील अशी माहिती देखील मिळत आहे. पण आपण बघितलं हा काँग्रेसला मोठा धक्का आहे आणि ह्या पाठोपाठ आता अजून मोठे मोठे धक्के हे आपण बघितलं काँग्रेसला बसणार आहेत.
नक्कीच, धन्यवाद मनोज आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.